मंडळी, आज आपण पाहणार आहोत या प्रकारे पराठा, पनीर चीज पराठा. तर हा पराठा खूप छान लागतो, गरम गरम खायला घ्यायचा. बघा किती मस्त हा पराठा तुम्हाला आणि तुमच्या मुलांना पण खूप आवडेल. एकदा नक्की ट्राय करा.
नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत पनीर चीज पराठा. तर हा पराठा खूप छान लागतो, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे आणि पाव कप एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून आपण व्यवस्थित मऊसर गोळा तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जरासं तेल लावून मळून घेऊया आणि याला परत जरासं तेल लावून 15 ते 20 मिनटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एक स्टफिंग तयार करूया. हा पराठा करायला पण सोपा आहे आणि लागतो पण खूप छान. एकदा करून पहा तुम्ही आणि नंतर कमेंट करून सांगा ह्याची टेस्ट मला. आता इथे छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याला 15 मिनटं झाकून ठेवूया. आता इथे पॅनमध्ये 1 चमचा फक्त तेल घ्यायचं आहे आणि 2 कांदे घ्यायचे आहेत मोठे बारीक कट करून. कांदा 3 ते 4 मिनटं परतून झाल्यानंतर 2 लसूण फक्त किसून घालायचे आहेत. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया 2 मिनटं. त्यानंतर 1 टोमॅटो घालायचा आहे छोटा, मोठा असेल तर अर्धा घ्या. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर सिमला मिरची एक बारीक कट करून घालूया. आता ह्यामध्ये हिरव्या मिरच्या 2 बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या इथे कमी घेतल्या आहेत कारण इथे चिली फ्लेक्स पण मी ॲड करणार आहे. धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा आणि चिली फ्लेक्स अर्धा चमचा. मिरच्या तुम्ही चिली फ्लेक्स आवडीनुसार घ्या तिखट. ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर अर्धा कप किसलेलं पनीर ॲड करायचं आहे. पनीर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 2 चमचे फक्त बेसन घालायचं आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. ही सर्व प्रोसेस लो फ्लेमवर करायची आहे, गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. एका ताटामध्ये हे स्टफिंग काढून घेऊया म्हणजे लवकर थंड होईल. आता आपण पुढे पाहूया. इथे 15 ते 20 मिनटं झालेली आहेत पीठ मळून. परत एकदा 2 ते 3 मिनटं व्यवस्थित पीठ मळून घेऊया.
आणि याचे मोठे 2 ते 3 गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि जशा आपण पुऱ्या लाटतो तशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या जरा मोठ्याच करायच्या, म्हणजे स्टफिंग आतमध्ये चांगलं भरलं जाईल, म्हणजे स्टफिंग बाहेर येणार नाही. आपण इथे जाड पण पोळी लाटायची नाही आणि पातळ पण नाही आहे, मीडियम अशी लाटून घ्यायची. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा आणि वर थोडं ऑल ऑप्शन आहे त्यावर पण क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर लगेच येतील आणि छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. ते पोळी लाटून झालेली आहे. आता ह्याच्या पुऱ्या करून घेऊया. एक मोठी वाटी घ्यायची आहे. ही पुऱ्या करायची एकदम सोपी पद्धत आहे. आधी पुऱ्या करून घ्यायच्या, नंतर पराठे तयार करायचे, म्हणजे पराठे खूप छान दिसतात. इथे सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता एक आपण घेऊया आणि त्यावर हे सारण भरूया. जेवढं राहील तेवढं सारण घ्यायचं आहे, जास्त भरलं तर बाहेर येईल. जे आपण स्टफिंग तयार केलं होतं सिमला मिर्च वगैरे कांदा घालून, ते हे भरून घेतलेलं आहे. आता किसलेलं चीजवरती घालूया. चीज जास्त जरा घातला तरी काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार चीज घाला. त्यावर परत एक दुसरी पुरी ठेवून व्यवस्थित बंद करून ठेवूया. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे स्टफिंग बाहेर येणार नाही. या प्रकारे पहा, आपला पराठा तयार झालेला आहे. अशा प्रकारे सर्व पराठे मी तयार करून घेते. गॅसवर लो टू मीडियम फ्लेमवर पॅन ठेवलेला आहे तेल तापत. तर मीडियम फ्लेमपेक्षा थोडी फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे हे करपणार नाहीत. आणि जेवढे राहतील तेवढेच यामध्ये सोडायचे आहेत तेलामध्ये. 2 मिनटं असंच ठेवून देऊया. 2 मिनटानंतर परतून घेऊया. दुसऱ्या पराठ्याचा आधार घेऊन हा परतायचा आहे. डायरेक्ट तुम्ही तेलावर परतला तर अंगावर तेल उडू शकतं. सावकाश परतायचे आहेत. पराठ्याला कलर खूप छान आला आहे. आता हे तळून झालेले आहेत, हे आता आपण काढून घेऊया. किती टम फुगले आहेत बघा. या प्रकारे मी सर्व पराठे तळून घेते. पराठे आपले तयार झालेले आहेत. मंडळी, हे पराठे असेच सुद्धा खायला खूप छान लागतात. मेयोनीज, टोमॅटो सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीवर सुद्धा खायला घेतला तरी काही हरकत नाही. पराठा बघा, हा पराठा नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम चवीला लागतो.